आकाशवाणी मुंबई, अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. आगामी 4 महिन्यांसाठी लेखा अनुदानाला मंजुरी देणारा अंतरिम अर्थसंकल्प आज अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत मांडला. देशाची अर्थव्यवस्था जगात प्रथम क्रमांकावर नेण्याच्या प्रयत्नात महाराष्ट्राचं भरीव योगदान राहावं याकरता पायाभूत सुविधा विकास क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीचा प्रस्ताव असल्याचं पवार यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी किल्ले शिवनेरी आणि जुन्नर परिसरात छत्रपती शिवरायांच्या चरित्रावर आधारित वस्तुसंग्रहालय विकसित करण्यात येणार आहे, याची माहिती पवार यांनी दिली. केंद्र सरकारनं वस्तू आणि सेवा करांपोटी 8,618 कोटी रुपयांचा हप्ता राज्याला दिला आहे. केंद्र सरकारच्या विविध खात्यांमार्फत राबवण्यात येणाऱ्या प्रकल्पांमध्ये राज्यात राबवण्याच्या भागावर वेगानं काम सुरू असून त्याकरता आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. या प्रकल्पांमध्ये Mumbai Ahmedabad bullet train, Solapur Tuljapur railway मार्ग वाढवणं, भगवती आणि जंजिरा बंदर विकास, मुंबईतला सागरी किनारा मार्ग, नवी मुंबई आणि छत्रपती संभाजीनगर विमानतळ विकास, नागपूरच्या मिहान प्रकल्पासाठी 100 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. पाणीपुरवठा, शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज पुरवठा, सौरपंप, सौर ऊर्जा संच इत्यादी योजनांवरच्या तरतुदींची माहिती अर्थमंत्र्यांनी दिली. जीएसटी अकादमीची स्थापना, अयोध्या आणि श्रीनगरमध्ये महाराष्ट्र भवन उभारण्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. राज्यातल्या 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर झाला असून त्याकरता जलसंपदा विभागाला विशेष तरतूद मिळाली आहे. अर्थमंत्र्यांचं अर्थसंकल्पीय भाषण संपल्यानंतर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. मराठा आरक्षण आंदोलनाच्या आडून अशांतता पसरवल्याच्या आरोपांची विशेष तपास पथकामार्फत चौकशी करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानपरिषदेत केली. मराठा समाजाला सरकारनं संपूर्ण अभ्यास करून कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आणि विरोधी पक्षांना विश्वासात घेऊन आरक्षण दिलं आहे. जातीय कलह निर्माण करण्याचा प्रकार खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. जरांगे प्रामाणिकपणे आंदोलन करत होते तेव्हा त्यांना पाठिंबा दिला. मात्र जरांगे यांच्या मागण्या दिवसेंदिवस वाढत चालल्या असून त्यांची भाषा राजकीय झाली आहे, अशी टीका त्यांनी केली. त्यापूर्वी या मुद्द्यावरून विधानपरिषदेत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक खडाजंगी आणि गदारोळ झाला. त्यामुळे कामकाज तीनदा तहकूब करावं लागलं. तसंच विरोधकांनी सभात्याग केला.
राज्य सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतरही राज्यात अशांतता आणि अराजकता पसरवली जात आहे, असं सांगत हा कट रचण्यामागचा सूत्रधार शोधून काढून याप्रकरणी गुन्हा दाखल करून एसआयटीमार्फत चौकशी करावी, अशी मागणी भाजप गटनेते प्रवीण दरेकर यांनी आज केली. विधानसभेत आशिष शेलार यांनी ही आज मागणी केली. ती अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी स्वीकारून शासनाला निर्देश दिले. राज्यात कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाल्याचा आरोप करत आज दुसऱ्या दिवशीही विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये विरोधकांनी गदारोळ केला. गोळीबाराच्या घटना तसंच अंमली पदार्थांचा प्रसार या मुद्द्यांवर विधानपरिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी 289 अन्वये प्रस्ताव मांडत कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्नाबाबत सभागृहाचं लक्ष वेधलं. मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान मनोज जरांगे यांनी केलेल्या आरोपांचीही चौकशी व्हावी, अशी मागणी दानवे यांनी केली. सभागृह सुरू होण्यापूर्वी महाविकास आघाडीच्या सदस्यांनी विधानभवन परिसरात सरकारविरोधी घोषणा देत निदर्शनं केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार असून 4900 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे. मराठवाडा आणि विदर्भातल्या अनेक सिंचन प्रकल्पांचं लोकार्पणही यावेळी होईल. कवी कुसुमाग्रज यांचा आज जन्मदिवस. हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त राज्यात आज अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. अकोला जिल्ह्यातल्या तेल्हारा, अकोट आणि आसपासच्या तालुक्यांमध्ये काल अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सोलापूर मिरज महामार्गावर आंधळगावजवळ एका अपघातात दोन ठार तर वाहनचालकासह दोन लहान मुले गंभीर जखमी झाली. ट्रेलरला क्रुझर जीपने धडक दिल्यानं आज सकाळी हा अपघात झाला. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.